Ten plus two हा जो आता काळ आलेला आहे हा फार महत्त्वाचा, म्हणजे दहावी प्लस टू असं जे टेन प्लस टू म्हणतो. आता ह्या जागतिकीकरणाच्या ह्याच्यामध्ये जर आपण स्वतः जर अपग्रेड झालो नाही, दर दहा वर्षांनी दोन वर्षाच्या एज्युकेशन जर आपण घेतलं नाही तर आपण कुठेतरी Outdated होऊ. आपण जर अपडेट स्वतःला जर ठेवलं नाही तर ह्या येणाऱ्या स्पर्धात्मक काळामध्ये आपण टिकू शकणार नाही. या स्पर्धेला आपण सामोरं जायला लागेल. ही स्पर्धा आपल्याला जर सामोरे जायची असेल आणि आपल्याला जर पुढे कर्तृत्व गाजवायचं असेल तर ह्या टेन प्लस टू हा आपल्याला मॉडेल स्वीकारायला लागेल. आता आपण नॉर्मल मोबाईल जेव्हा वापरतो, आयफोन मोबाईल दर सहा महिन्याला अपडेट करायला लागतो. चांगला आहे म्हणजे व्हर्जन येत जरी असेल तरी सॉफ्टवेअर अपडेट करायला लागतं. त्या पद्धतीने नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल, एज्युकेशनमध्ये असेल, दर येणाऱ्या काळामध्ये जर आपण आपली टेक्नॉलॉजी म्हणा जर आपण Upgrade केलं नाही तर शंभर टक्के आपण कुठेतरी कालाबाह्य होतोय की काय असं म्हणायची वेळ येईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या स्पर्धात्मक युगामध्ये ह्या टेन प्लस टूचं मॉडेल जर आपण स्वीकारलं तर नक्कीच मोदी साहेब जो न्यू इंडिया पाहतायत हा नक्कीच आपण ते यश गाठू.